CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गटाच्या माध्यमातून ओवा पिकाची लागवड व विक्री करावी. डॉक्टर SM. Ghawade. आत्मा अकोट मार्फत मुंडगाव येथे शेती शाळा संपन्न. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अकोट अंतर्गत ओवा पीक व्यवस्थापन या विषयावर मुंडगाव तालुका अकोट येथे प्रकल्प संचालक आत्मा अकोला डॉक्टर मुरली इंगळे, तालुका कृषी अधिकारी अकोट सुशांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शेती शाळा राबविण्यात येत आहे. दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी ना सौ वसुधाताई देशमुख कृषी विद्यालय मुंडगाव येथे डॉक्टर SM. Ghawade, कनिष्ठ पैदासकार तथा उद्यान विद्यावेत्ता, मिरची व भाजीपाला संशोधन विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्या मुख्य मार्गदर्शनात ओवा पीक व्यवस्थापन शेती शाळा वर्ग संपन्न झाला. या शेती शाळा वर्गामध्ये ओवा पिकाची पूर्वमशागत, हवामान, वाणाची निवड, लागवड अंतर, पेरणीची वेळ, बीज प्रक्रिया, कीड व रोग व्यवस्थापन, ओवा पिकाच्या विविध बाजारपेठ विक्री व्यवस्था इत्यादींबाबत उपस्थित शेतकऱ्यांना डॉक्टर SM. Ghawade यांनी मार्गदर्शन केले व तसेच शेतकऱ्यांनी ओवा पिकाबद्दल उपस्थित केलेल्या प्रश्नांबाबत सविस्तर माहिती दिली. मुंडगाव परिसरात ओवा पीक हे चांगला पर्याय आहे. शेतकरी गटाच्या माध्यमातून ओवा पिकाची लागवड करणे व विक्री करणे गरजेचे आहे. ओवा पिकाचे मूल्यवर्धन करून स्वच्छता प्रतवारी करावी व ओवा पिकाचा ब्रँड तयार करून शेतकऱ्यांनी विक्री करावी असे आवाहन डॉक्टर SM. Ghawade यांनी शेती शाळा वर्गामध्ये केले. मंडळ कृषी अधिकारी GB Nigude यांनी सद्यस्थितीत कृषी विभाग अंतर्गत राबविण्यात येत असलेल्या विविध योजना, पीक संदेश, सोयाबीन कपाशी पीक अनुदान, eKYC बाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. नामदार सौ वसुधाताई देशमुख कृषी विद्यालय मुंडगाव प्राचार्य संदीप ठाकूर यांनी देखील उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. शेती शाळा वर्ग सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक राहुल अडाणी यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनबाबत माहिती व शेतीशाळा वर्ग सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन केले. या शेतीशाळा वर्गास कृषी पर्यवेक्षक AN Deshmukh, कृषी सहाय्यक आकाश ठाकरे, रणजित राऊत, कृषी सेवक नम्रता पुंडकर, कृषी विद्यालय येथील पशुधन पर्यवेक्षक SN Mahalle, लिपिक MB Sarnaik व मुंडगाव रौंदळा येथील शेतकरी बांधव उपस्थित होते. सदर ओवा पिकाची शेती शाळा यशस्वी करण्याकरिता सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक राहुल अडाणी यांना रामेश्वर दहिबाते, आकाश चांदणे यांनी सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश पुनकर, उपसंपादक, अकोला.
तेच आता मी झापड धुण्याचा जी क्रिया आहे, तर ती आहे.
जसं साडी वगैरे ती हा एक प्रकार होता तिकडे गुजरातमध्ये.
परंतु तो जो आहे तो तुमच्या आमच्यासारख्या जमत असं वाटत नाही. आणि मी करून पाहतो आहे. नाही, आहे जिऱ्यामध्ये तो जास्त जिऱ्याचं जे पीक आहे ना, ते आम्ही जाऊन आलो.
सांगितलेली आहे शेवटपर्यंत, मार्केटिंगपर्यंत. आणि एक मला आवर्जून सांगायचं आहे की सरांचं म्हणजे तुम्ही विद्यापीठात कुठे जा, ओवा पीक बद्दल माहिती म्हणा, तुम्हाला कोणीही सरांचं नाव सांगेल. पण एवढे मोठे शास्त्रज्ञ आपण आपल्या या मुळगावमध्ये ओवा पिकाकरता तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. आमचं फक्त हेच आहे की बाबा जेणेकरून तुमच्या काही समस्या असतील त्या तुम्ही सरांना.